नवी मुंबईतील Ghansoliचे कार्यसम्राट समाजसेवक गणेशदादा सकपाळ हे दरवेळी लोकांच्या मदतीसाठी पुढे असतात, त्यांना सहकार्य करत असतात व तसेच ते नागरिकांसाठी समाजोपयोगी उपक्रम राबवतात. दरवेळीप्रमाणे त्यांनी आज देखील श्री गणेशदादा सकपाळ सामाजिक संस्था आणि नवी मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने पंतप्रधान स्वनिधी योजना शिबीर तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शिबिराचे आयोजन केले. त्याला नागरिकांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. यावेळी श्री गणेशदादा सकपाळ यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन देखील केले. नेहमी महिला सक्षमीकरण संदर्भात वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करून केंद्र, राज्य सरकार आणि नवी मुंबई महानगरपालिकाच्या विविध योजना सामान्य कुटुंबांपर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही करत असतो, असे श्री गणेशदादा सकपाळ सामाजिक संस्थेचे अध्यक्ष गणेश खपके यांनी यावेळी सांगितले.
गणेश सकपाळ सामाजिक संस्था तसेच नवी मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही प्रधानमंत्री स्वनिधी योजना अंतर्गत जे कर्ज पुरवलं जातं त्या योजनेचा लाभ आमच्या विभागातील तळागाळातील फेरीवाले असतील, महिला ज्या घरून आपले उद्योग करतात त्यांना मिळावा याकरिता महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून या ठिकाणी आम्ही आज योजना आमच्या या विभागात राबवत आहोत. त्या माध्यमातून फेरीवाल्यांना 10,000 रुपयाचं प्रथम कर्ज भेटतं. त्या कर्जाच्या माध्यमातून विविध लघु उद्योग या ठिकाणी ते सुरू करू शकतात. त्याचप्रमाणे हा 10,000चा टप्पा पूर्ण झाल्यावरती त्यांनी ते लोन यशस्वीरित्या पूर्ण भरल्यानंतर त्यांना पुढील टप्प्यामध्ये 20,000चं कर्ज या ठिकाणी दिलं जातं आणि त्या कर्जाची परतफेड करत असताना शासनाच्या माध्यमातून त्यांना सबसिडी दिली जाते. तसेच महिलांनी हे कर्ज 20,000चा टप्पा पूर्ण केल्यानंतर त्यांना पुढील टप्पा हा 50,000चा असतो आणि त्यामध्ये त्यांना योग्य ती सबसिडी दिली जाते. तर अशी सुंदर अशी योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून पूर्ण भारतवर्षामध्ये राबवली जाते आणि या योजनेचा लाभ संपूर्ण आपल्या विभागातील नागरिकांना व्हावा याच्यासाठी आम्ही नेहमीच कार्यक्षम असतो.
आज या ठिकाणी श्री गणेशदादा सकपाळ सामाजिक संस्था तसेच नवी मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने पंतप्रधान स्वनिधी योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेस, छोट्या व्यावसायिकास 10,000 रुपये लोन देण्याचं या ठिकाणी शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे.
दर महिन्यातून 15 दिवसातून या ठिकाणी वेगवेगळ्या शिबिरांचं आम्ही आयोजन करीत असतो. त्याचाच एक भाग हा आहे. बऱ्याचशा लोकांची अशी मागणी होती की आम्हाला स्वनिधीचं लोन मिळावं. त्या अनुषंगानं आजचा कार्यक्रम ठेवला. जवळपास 200 ते 250 महिलांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. ते एका दिवसात शक्य नाही. जर कमी झालं तर आम्ही आज जर पूर्ण महिला नाही झाल्या तर आम्ही उद्या त्याचा लाभ 2 दिवसाचं शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. तसेच काल या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म आम्ही फक्त घरकाम करणाऱ्या महिलांसाठी ठेवले होते. त्यांचे बरेचसे जवळपास 100 ते 150 महिलांना त्याचा लाभ मिळाला. परंतु इतर सर्वसामान्य महिलांसाठी उद्यापासूनही आम्ही उद्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं ते सुद्धा शिबिर या ठिकाणी याच शिबिरामध्ये आयोजित करीत आहोत. आणि सर्व माता भगिनींनी आज जवळपास तुम्हाला मी सांगतो 2600 महिला म्हणजेच 2600 कुटुंब आदरणीय गणेशदादा सकपाळ यांच्याशी जोडले गेलेले आहेत. त्या सर्व महिलांनी या ठिकाणी या गोष्टीचा लाभ घ्यावा.